हॅलो मैत्रिणींनो, star pravah वाहिनीवरील नवीन मालिका halad rusali kunku hasalaa सुरू होऊन आता एक आठवडा पूर्ण झालाय. आज रविवारी या मालिकेचा एपिसोड नाहीये, परंतु मालिका ही मागील सहा एपिसोडमध्ये कशी होती, मालिका प्रेक्षकांना आवडणार का, पुढील काही एपिसोडमध्ये काय घडणार, आज आपण याबद्दलच चर्चा करूया. एकूणच या मालिकेची गोष्ट ही गावातील आहे, मातीशी जोडली गेलेली आहे, परंतु यामध्ये सुद्धा ट्विस्ट, कारण मालिकेची हिरोईन कृष्णा जी शेतकरी आहे, जिला मातीशी चिखलाशी प्रेम आहे, तर दुसरीकडे आपला हिरो दुष्यंत ज्याला माती आणि चिखल आवडत नाही, त्याला शहर आवडतं. गावाकडे गडगंज संपत्ती असताना सुद्धा स्वतःचे साखर कारखाने, शंभर एकर शेती, दुधाची डेअरी एवढं सगळं सोडून तो शहरात नोकरी करतोय, स्वतःची स्वप्न पूर्ण करतोय. तर आपली हिरोईन कृष्णाला मात्र बाबांची स्वप्न पूर्ण करायची आहे. ज्या बापाने आत्महत्या केली आहे कर्जासाठी, त्या बापाची स्वप्न तिला पूर्ण करायची आहेत. म्हणजेच गरीब श्रीमंताबरोबरच मातीशी जोडली गेलेली आणि मातीशी दुरावलेला असं या मालिकेचं एकूण गणित आहे. पहिल्या सहा एपिसोडमध्ये तर खरंच खूप मजा आली, कारण मालिकेचे जे कलाकार आहेत, मग ती samruddhi kelkar असो, जिने इतक्या दिवसानंतर पुन्हा एकदा मालिका विश्वात पाय रोवले आहेत, तिने कमबॅक केलंय. याआधी आपण तिला फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत पाहिलं होतं. तिने I P S कीर्तीची भूमिका साकारली होती, ती भूमिका सुद्धा खूप छान होती. आणि आता ही नवीन मालिकेतील तिची कृष्णाची भूमिका सुद्धा तेवढीच चॅलेंजिंग आहे, तेवढीच भारी आहे. त्याचबरोबर दुष्यंतचं कॅरेक्टर सुद्धा खूप छान वाटतंय. अजून त्याला आपण इतकं एक्सप्लोर नाही केलंय, पण हळूहळू तो सुद्धा प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण करेल एवढं मात्र नक्की. मालिकेची व्हिलन बाळजाबाई, त्याचबरोबर सावित्री, पूजा यांचे कॅरेक्टर सुद्धा खूपच भारी आहेत. येत्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळेल की कृष्णा ही बाळजाबाईचा अपमान करणार आणि या अपमानाचा बदला घेण्यासाठी बाळजाबाई ही चक्क कृष्णाला स्वतःची सून बनवून घेणार. आणि मग जेव्हा कृष्णा ही दुष्यंतची बायको बनेल, त्यानंतर बाळजाबाई आणि समृद्धी म्हणजेच कृष्णा यांच्यामध्ये आपल्याला एक वेगळा संघर्ष पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे एकमेकांवर प्रेम करत नाही, त्यांच्यात हळूहळू फुलणारं प्रेम आणि कृष्णा ही दुष्यंतला पुन्हा एकदा मातीशी कसं जोडते हे पाहायला सुद्धा तेवढीच मजा येईल. त्याच वेळेस सावित्री आणि पूजा यांचा राग सुद्धा तिला सहन करावा लागणारच आहे. एकूणच halad rusali kunku hasalaa या मालिकेत चांगलं पोटेन्शियल आहे, गोष्ट चांगली आहे, कलाकार चांगले आहेत, म्हणूनच येणाऱ्या काळात ही मालिका प्रेक्षकांचं मन जिंकेल एवढं मात्र नक्की. आणि जर तुम्हाला या मालिकेचे अपडेट्स सर्वात आधी पाहायचे असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला अपडेट्स मिळतील.